नमस्कार, शीतल मोहिते ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? अगदी आनंदात ना? तर नेहमी असंच तुम्ही आनंदी राहा. तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि मी आता संध्या रात्रीचं जेवण बनवायला आलेलं आहे. तर जेवणासाठी मी आज म्हणजे बऱ्यापैकी मी संध्याकाळचं भाकरीचंच भाकरीच करते, कारण चपाती सकाळी असते आणि संध्याकाळी bhakri करते. तर आता म्हटलं चला आता आपण bhakri करू बनवूया आणि गरमागरम bhakri आणि भाजी वगैरे लगेच जेवायला घ्यायची. हा आमचा रोजचं आमचं रुटीन असतं. तर कसं झालं, आज एक छानसा विचार मला तुम्हाला सांगायचा आहे की कधी कोणाची बरोबरी आपण करायची नाही आणि स्वतःलाही कधी कमी लेखायचं नाही. कष्टाचं खायचं आणि आपण रुबाबात जगायचं. तर खरंच की आपण कशाला कोणापेक्षा आपण कमी पण लेखायचं नाही आणि आपण दुसऱ्याची तुलना पण करायचं नाही. तर हा मला विचार खूप आवडला. तर आता माझी bhakri मस्तपैकी झालेली आहे. आता छान तव्यामध्ये भाजते. आणि परवाच एक व्हिडिओ मी पाहिला की त्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं की डायरेक्ट गॅसवरती जी असते ना आपण bhakri तव्यातून काढल्यानंतर गॅसवरती फुगण्यासाठी किंवा भाजण्यासाठी करतो, ती भाजायची नाही गॅसवर असं सांगितलं. त्यामुळं तेव्हापासून तर मी तव्यातच भाजते बऱ्यापैकी. ठीक आहे, किती छान फुगते तव्यातसुद्धा छानच फुगते.
तर चला, okay, bye bye, thank you. Video आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.